17 फेब्रुवारी 2025, स्वराज्याचा बुलंद आवाज TV Bulandsena number 1मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सकाळचे 5:30 झालेले आहे. राज्याच्या आणि मराठवाड्याच्या राजकारणामध्ये ज्यांचं वर्चस्व वाढलं आहे ते व्यक्ती म्हणजे संतोष कोल्हे पाटील यांचं नेतृत्व होय. मराठवाड्याच्या तापीचा पाणी प्रश्न असू द्या, जालना बारामती रत्नागिरीचा रेल्वे प्रश्न असू द्या, जालना सोलापूर रेल्वे लाईनचा प्रश्न असू द्या किंवा जालना खामगाव रेल्वे लाईनचा प्रश्न असू द्या किंवा जालना जळगावचा रेल्वे प्रश्न असू द्या, जालना जळगावसाठी 1800 कोटीचा जो निधी राज्य सरकारने जो दिला होता त्यामागं बुलंद सेनेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांचा विशेष सहकार्य लाभलेला आहे. आता याच विषयावरती केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेबजी दानवे यांनी केंद्र सरकारकडून पुन्हा 450 ते 500 कोटीचा निधी हा केंद्र सरकारकडून आणलेला आहे. लवकरच याची भूसंपादनाची प्रक्रिया आता सुरू होणार आहे जालन्यापासून तर जळगावपर्यंत. अर्थात हा जरी राजकीय भाग जरी झाला असला तरी मात्र रावसाहेबजी दानवे आणि संतोष कोल्हे पाटील यांचा मागील आठवड्यात संवाद झाला आहे. रावसाहेब दानवे यांना संतोष कोल्हे पाटील यांनी समजून सांगितलं की जालना बारामती रत्नागिरी रेल्वे मार्ग किती महत्त्वाचा आहे. दानवे साहेब म्हणाले की तुम्ही रेल्वे मंत्री असता तुम्ही मला काय भेटले नाही. दानवे साहेबांना आम्ही सांगितलं की आम्ही आपल्या माध्यमातून भेटायचा प्रयत्न केला पण आपली काही भेट झाली नाही मधल्या काळात आणि आपण सरकार पक्षामध्ये होतात आणि आम्ही विरोधी पक्षात होतो. एकंदर ठीक आहे, असो जे काही झालं ते भूतकाळातला हा विषय आहे, पण मात्र जालना बारामती रत्नागिरी जरी रेल्वे मार्ग झाला तर गोव्यापासून तर तामिळनाडूपासून तर लगे केरलाच्या जनतेला थेट मराठवाडा विदर्भाशी जनतेला जोडला जाणार आहे आणि डायरेक्ट जालन्याची लोकं थेट दिल्लीला जाणार आहे. जेव्हा रावसाहेबजी दानवे यांची या बाबतीत हा विषय समजून सांगितल्यानंतर रावसाहेबजी दानवे म्हणाले, मी केंद्र सरकारकडे आपल्या पाठीशी उभा राहील आणि आपल्याला मदत करेल, हा रेल्वे मार्ग झाला पाहिजे यासाठी मी आपल्याला पत्र पण देईन, गरज पडली तर मी रेल्वे कॅबिनेट मंत्र्यांची भेटही आपल्या समवेत घेईल. तर याच मुद्द्याला आता हात धरून नरहरी झिरवळ म्हणाले, तापीचा मुद्दा असू द्या, दमनगंगाचा मुद्दा असू द्या, आमच्या भागातला पाणी प्रश्न असू द्या, या विषयावरती संतोष कोल्हे पाटील साहेबांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून सूचनेवरूनच मी स्वतःच मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. नंतर मला एका पत्रकाराने बारामती प्रश्न केला होता, तुमचे मराठीत कोणी राजकीय मित्र आहे का? आम्ही त्यांना सांगितलं होतं की आमचे एक मित्र आहे आणि जे आम्हाला मार्गदर्शन करतात, सहकार्य करतात. आता अर्जुन खोतकर हे जालना विधानसभेतून आमदार झालेत. रावसाहेब दानवे जरी केंद्रात मंत्री जरी नसले पण मात्र त्यांचं सत्ता राज्यात पण केंद्रामध्ये पण आहे. संतोष कोल्हे पाटील आज जरी महाराष्ट्राच्या राजकारणात पॉवरफुल जरी नेते असले तरी त्यांना कोणतेही मंत्रिपद घेतलेलं नाही. त्यामुळे बबनराव लोणीकर असू द्या, अर्जुन खोतकर असू द्या, रावसाहेब दानवे असू द्या, संजना जाधव असू द्या, संतोष दानवे असू द्या, नारायण कुचे असू द्या, हिकमत उढाणा असू द्या, संजय शिरसाट असू द्या, नरहरी झिरवळ असू द्या, या सगळ्या मंडळींना आता एकत्र येऊन बसलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि संतोष कोल्हे पाटील यांना केंद्रात मंत्रिपद दिलं पाहिजे अशीच मागणी होत आहे.